हॅलो फ्रेंड्स, आता माझ्या पप्पाने ना, मी सिक्स इयर तर झालोय ना, मग माझा बर्थडे झाला. मग मी काय केलं, माझ्या पप्पाने एक गिफ्ट दिली, ती मला वाटलं खुर्ची आहे. मग त्यांनी मला बाईक दिली. अ, आता अ, सांगतो अ, कोणची बाईक. आता ही पोट बाईक आहे बघा. आता माझी बहीण बसली काय ऐकतच नाही. म्हणतो ना हा बघा, तर तुम्हाला चालून दाखवतो हा बघा. अ, इकडे त्याची चावी आहे बघा, चावी ह्याची. आणि मग तुम्हाला चालू करून दाखवतो हा बघा. होती बी चालू हा बघा. आणि तुम्हाला दाखवतो अजून अ, ते हा बघा, हा बघा. आता मी गिफ्ट गिफ्ट दाखवतोय. आता हे माझं हे हे आता मी खोलतो. आता थांबा थांबा, हे नाही खोलायचं. हा बघा, हे पहिलं दाखवतो. हा बघा, हे माझ्या दिदू माऊने आणलंय घड्याळ, लय भारी. हे कर करून बघितलं, लय भारी, लय अक्का हे शे सगळे पप्पा काय हे होते, हे मम्मी काय हे सगळे बेल्ट ह्याच्यात. मग काय करू आपण, करतो. आता मी खोलतो. आता तुम्हाला दाखवतो ह्याच्यात काय आहे. थांबा थांबा, आता मी तुम्हाला दाखवतोय. अं, खोलायचं आता कुठून खोलू मी रे? आयडिया आता मला आलं लक्षात. आता मी काढलं, हे काढलंय मी आता. हा बघा, हा बघा, ह्याच्यात आता काय करायचं आपल्याला? अं, थांबा दाखवतो. हा बघा, अं, हे आहे ना, हे काय आहे काय माहित, आपण खोलून बघू. अं, कसं खोलायचं? हा बघा, हा बघा, आता खोललंय, खोलायला आलंय. हा बघा, गिफ्ट अशी अं, पिशवी आहे त्याच्यात. फक्त दाखवतो. अरे असं वाटतंय तर घड्याळ आहे. थांबा तुम्हाला दाखवतो. हा बघा, आता ही कात्री आहे. मी काय करतो आता, अं, हे कापतोय. आता हे कापलं कापलं झालं ना, मग बघा, अरे शिट, बघा फुटलं. बघा आता मी तुम्हाला दाखवतोय, मला लय मजा वाटतेय. अरे ह्याच्यात काय असेल रे? बघा आता मी दाखवतो.
ते बी ह्याच्यात काय आहे? हो, न्यू वॉच, न्यू वॉच कोणी आणलं रे? मी बघतो आता कसं आहे ह्याच्यात वॉच. हे आता थांबा, मी दाखव दाखवतो. हा बघा, हा बघा माझा वॉच लय भारी, मला आवडलंय रे. अरे लय आवडलंय मला. मला माहीतच नव्हतं. चैतू माऊ म्हणत होती मला अं, मी घड्याळ आणणार आहे, मग आणलंय तिने. अरे कस जरा पप्पा खोलून द्या मला. आता माझी बहीण काय करायलाच लाग द्या मला. आता माझे पप्पा खोलत्यात. आता मग खोलून झालं की बघा आता मा माझे पप्पा खोलले की झालं. हा बघा, हा बघा कसलं भारी आहे रे. हा बघा ग्रीन, हा बघा कसं आहे. ओ लय भारी आहे रे. माझ्या अं, चैतू भाऊने आणले. Thank you. अबा आता अ, अजून एक दाखवतोय. अबा मी ह्याच्यात ठेवतो आता. अजून एक दाखवतो आता. हे खोलतो हे. आता ते गिफ्ट तुम्हाला दाखवलं, आता हे खोलतो. अं, आता हे कुठे रे? अबा अबा खोलतोय मी आता. अरे शेट, हे काय आलं आता रे? हा अबे तुम्हाला दाखवतो रे. लय ब- काय आलंय रे ह्याच्यात? शेती दूत आले, चॉट चालाय. अबा टॉर्च आहे. आता हे दिदू माझ्या बहिणीसाठी दर दिदू. अबा का इथं आहे. आता दुसरं खोलतो मी. दुसरं कुठं आहे आयडिया? आता हे खोलतात ते तुम्हाला दाखवलं, लय मजा वाटली मला खोलायला. ह्याच्यावर बघतो आता काय आहे. पहिलं ह्याच्यात हे हे खोललंय. अरे ह्याच्यात तर काय आलं रे बाबा? अरे ह्याच्यात तर काय आलंय? हा न्यू बॅग. आता हे खोललं. आता आता मी तुम्हाला दुसरं दाखव. का फ्रेंड्स, माझी बॅग आहे नवीन, मा माझ्या कोणतरी आणली मला. आता तुम्हाला सांगतो, ही माझी बहीण माझी करते. आता मी हे खोलतो, नाही हे खोलतो, मग तुम्हाला ते सोट दाखवतो. हा बघा, हा बघा. ओ हाऊस. मित्रांनो, हे काय? कॉम्पोस. हा बघा, हा बघा कॉम्पोस. अजून आता काय दाखवू? हे दाखवतो. आता पहिलं हे काढलं, हे दाखवतो. हा बघा, आता कसं खोलायचं रे? हा बघा, खोलतो आता, तुम्हाला दाखवतो. आता मग चिटकून राहिलेली, आता तुम्हाला दाखवतो. आता हे सोट मध्ये काय आहे बघू आपण. गड्याला असन, अजून एक घालायला असन रे. तुम्ही बघा, नीट बघा तुम्ही काय आहे. अरे शिट, काय आलं रे ह्याच्यात बघू आपण. अरे देवा, अरे वा, लय त्यांनी गिफ्ट आणलं तर त्याच्यात एवढं भारी आहे. अरे आता थांबा, आता तुम्हाला दाखवतो. आता खोलत आले, खोलत आले. आता आता खोलला ह्याच्यात. आता काय आहे बघू. अच्छा, हातात काय बघू आता. अंगठी. माझी चैतू म्हणलेली अंगठी आणणारी अंगठी. हवा का, हवा का अंगठी मला घालायची आता. हवा का अंगठी आहे, मला बसत तर नाही रे, बसत नाही रे. राहू द्या, आता मी तुम्हाला नंतर तर दाखवतो. हा बघा, आता काय दाखवू हे ना, आता हे दाखवतो. हे माझ्या सोनू भाऊने आणले बॅट बॉल. बॉल आहे, टंप आहे, आता हे आणि बॅट आहे. आता हे खोलू. हा बघा, आता खोलून दाखवतो रे. Shit shit shit. अ बघा, इथूनच बघा, बघा हाय का नाही? हा, मी डन म्हणलो. आता हे दाखवलं तुम्हाला, आता तुम्हाला दाखवतो हे. आता हे दाखवतो. आता काय आहे मला माहितच नव्हतं रे. याच्यात काय असेल? आता आपण खोलून बघू. आता कुठून येते रे? हा, ते लास्ट आहे. आता अरे आपण खोलायचं आपल्याला. आता मी फक्त काय, अरे आता का पप्पाने मला खोलून दिलं. आता मी खोललं. आता मला पप्पा खोलून देतात. तुम्हाला सांगतो तुम्हाला सांगतो आता हे हे माझे हिने आणलंय. अं, हे आता मी त्यांना कात्री देतो. आता ते फोडतात. आणि तुम्हाला सांगतो, पहिलं हे हे दाखवलं की हे कपडे दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, हा, ओके ओके. आता तुम्हाला दाखवतोय. आता माझे पप्पा खोलतात, त्याला किती वेळ लागन बघू आपण. अरे हे काय आता आलं रे? आपण तुम्हाला दाखवतो खोलून. हे हे आपण दाखवू खोलून. काय कसं आहे बाप्पा, हे खोला ना. अरे हे काय आलं मध्ये रे? आता तुम्हाला दाखवतो. हे आता रोड आलाय, गाडी तर रोड आहे, रोड आहे ना, मॅट आहे मॅट. आता हे तुम्हाला दाखवलं. आ आता हे माझे पप्पा नीट करतात. आता तुम्हाला हे हे कपडे दाखवतो. आता माझ्या बहिणी का बघ शॉर्टचे, आणि आता हे कपडे दाखवतो. अबाका अबाका हे कपडा कसा आहे आणि शो कपडा तुम्हाला आवडत असेल तर घ्या. लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. आणि वियांनी हे आणलंय. आता मला लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you. Hello friends, Sonu Mau, Chaitu Mau, Didu Mau आणि Viaan, love you so much..